श्री स्वामी समर्थ. आज आपण बुधाचं रत्न पाचू याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. बुधाच्या राशी कोणत्या? तर कन्या आणि मिथुन. आणि या राशीचं हे रत्न आहे का? तर आहे, पण खास करून आपण लग्नावरनं हे रत्न बघतो, चंद्रावरनं नाही. कोणते कोणते याच्यामध्ये काय काय प्रकार असतात? तर ग्रीन ॲव्हेंचर, ग्रीन तुरमली किंवा पन्ना, एमरल्ड असं आपण याला विविध नावं देतो. ह्याच्यामध्ये दोन तीन शेड येतात, एक डार्क येतं, एक थोडं लाईटमध्ये येतं, म्हणजे पानासारखा रंग असतो, असे वेगवेगळे कलर येतात. खूप सुंदर असं हे रत्न आहे, सगळ्या गोष्टींवर हे रत्न चालतं. पण सगळ्यात महत्त्वाचं तुमची कुंडली काय सांगते. तुमच्या कुंडलीत जर तुम्हाला हे रत्न सूट होत असेल तर तुम्ही नक्की घाला. बिझनेस वाढीसाठी आहे, तुमच्या करिअरसाठी आहे, करिअर ग्रोथ होण्यासाठी, तुमचं बुद्धी स्मरणशक्ती चांगली होण्यासाठी आहे. तुम्हाला बाहेरची बाधा, करणी बाधा, पिशाच बाधा असं काय झालंय असं वाटत असेल तर नक्की हे रत्न धारण करा. सतत आजार पण वाटत असेल तरी हे रत्न तुम्ही धारण केलं तर अतिउत्तम. त्याच्यानंतर हे रत्न जर तुम्हाला काही याच्यापैकी नक्की त्रास होत असेल तर डायरेक्ट या रत्नाला तडा जातो किंवा लाईट रंग होतो, म्हणजे समजायचं की तुम्हाला काहीतरी बाहेरची बाधा आहे. त्याच्यानंतर हे रत्न घातल्याने तुमच्या नोकरीत स्थिरता येते. जर तुम्हाला नोकरी असेल, प्रमोशन होत नसेल किंवा नोकरी तुमची सतत बदलायची योग होत येत असेल तर हे रत्न घातल्याने कुठेतरी स्थिरता येते. हे रत्न घातल्याने तुमच्या पैशात निश्चित वाढ होते. जर तुम्हाला ओरिजिनल नाही घालता येत, तुमची ऐपत नाही आहे, तर तुम्ही ग्रीन कलरचं हकीक घाला. अजून कोण घालू शकतं हे हकीक? तर ज्यांच्या पत्रिकेत पन्ना घालायचा योग नाही किंवा पन्ना घालू शकत नाही तर हकीक हे रत्नाचे साईड इफेक्ट नाही, त्यामुळे तुम्ही तो हकीक घालू शकता. त्यानंतर हे रत्न जे आहे बुधाचं, हे कोणती लग्न, ज्यांचं लग्न मिथुन आहे, कन्या आहे, कुंभ आहे, असे दोन चार लग्न, हा मी राशी नाही म्हणत आहे, तर ती लोकं हे रत्न आवर्जून घाला. फक्त कुंडलीमध्ये बुध कुठे किंवा केतूच्या युगात नाही, युतीत नाही आहे ना, किंवा चंद्राच्या युतीत नाही, किंवा महादशा अंतर्दशा तुम्हाला काय चालू आहे हे एकदा तुमच्या जवळच्या ज्योतिषाकडनं चेक करा. धन्यवाद. असेच आपले व्हिडिओ बघत चला. तुम्हाला पर्सनल कन्सल्टन्सी हवी असेल तर मला नक्की तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता. माझा नंबर आहे आपल्या इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळेल. तर तुम्ही कधीही तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता. असेच आपलं चॅनल बघत राहा, फॉलो करत राहा, शेअर करा, जेणेकरून बाकीच्यांना पण त्याचा फायदा होईल. आणि कसं तुम्हाला व्हिडिओ आवडतात का ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.